नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं या Shaharnama News twenty four मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. खरं तर आजचा दिन विशेष आहे, कारण की आज आम्ही आलेलो आहोत कसारा गावामध्ये विशेष अशा आकर्षक रॅलीमध्ये. आपल्याला प्रश्न पडला असेल की माझ्या गळ्यामध्ये ही फडकी का आहे, माझ्या अ, आमच्या डोक्यावर ही टोपी का आहे. खरं तर आजचा दिवस म्हणजे जागतिक आदिवासी दिन आणि ह्या दिनानिमित्त आम्ही आजची पूर्ण घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. खऱ्या अर्थानं आजचा दिवस हा प्रत्येकासाठी, प्रत्येक समाजासाठी अभिमानाचा आहे आणि म्हणूनच आम्ही आजच्या दिनाची प्रत्येक गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणून ही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. स्वागत स्वागत. आज माझ्यासोबत आहेत शहरनामाचे संपादक सागरजी सामल.
बरोबर. नितीन, आपण सकाळपासून हा सगळा रॅली कव्हर करतोय. रॅलीमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने सकाळी स्टेजवरती तुम्ही ज्या पद्धतीने परफॉर्मन्स केला, तू अँकर होता आणि तुम्ही संपूर्ण ज्या पद्धतीने तू आजचं कार्य सांभाळलेलं आहे, खरंच खूप उत्कृष्ट कार्य तुम्ही सांभाळलं. त्याचबरोबर आपण ही रॅली देखील कव्हर केली. रॅलीमध्ये आपण वेगवेगळ्या विभागातून, वेगवेगळ्या खेडेपाड्यामधून आलेले जे नागरिक होते त्यांच्याशी आपण चर्चा केली.
आज आमच्या सोबत आहेत रॅलीमध्ये सहभागी झालेले शिवसेना कसारा शाखा प्रमुख महेशजी गिळंदे. खर तर आजचा हा उत्सव आणि या उत्सवामध्ये ते आज एक कार्याध्यक्ष म्हणून आपली का, कामगिरी बजावत आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांना या का, या आजच्या दिनी त्यांचं कार्याध्यक्ष पदाचं कसं नियोजन होतं.
आज <clears throat> सर्व समाजाने मिळून, सर्व जागतिक आदिवासी दिन कमिटी मिळून आज जो उत्साह साजरा केला आहे, सर्वांनी एकजुटीने, एक संगतीने सर्व समाज आणि इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू सर्वजण एकत्र आले, सर्वांचा उत्साह एकत्र दिसला. त्यामुळे आज या रॅलीला खूप शोभा आली. त्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो की सर्व लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, सर्वांची आम्हाला साथ लाभली, अशीच साथ त्यांची यापुढे लाभो, या त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
मित्रांनो, रॅलीमध्ये आपल्याला वेगवेगळे कलाकार भेटले. यामध्येच आपला शोध बाल कलाकारांपर्यंत पोहोचला. हे दोन बाल कलाकार आहेत. हे खरं तर रॅलीचा आकर्षक आकर्षक होते, आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले.
दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव संघमित्रा मंगेश कदम आहे. मी मी कल्याण मधून आली.
कुठून आलीस तू? अच्छा, आणि तुम्ही जो हा इथे खेळ सादर केला, हा जो प्रकार केला, याला काय म्हणतात, काय सांगशील?
लाठी काठी आणि दानपट्टा.
अच्छा, आणि तू कुठे शिकली?
मी कल्याण.
अच्छा, हा तुझा दादा आहे, आपण तुझ्या दादाकडून पण विचारू. बा, नाव काय आहे तुझं?
माझं नाव सिद्धार्थ मंगेश कदम आहे.
अच्छा सिद्धार्थ, तू पण कल्याणला राहतोस?
हा, आम्ही दोघं भाऊ.
अच्छा, तुम्ही दोघं सोबत क्लासेसला जाता.
हा.
माझ्या सोबत हे बाबा आहेत. बाबांनी देखील रावणाची भूमिका या ठिकाणी साजरी सादर केलेली आहे आणि रावण हा बैलगाडीवरती आपल्याला या रॅलीमध्ये पाहायला भेटतोय. काय सांगाल बाबा, कुठून आलात?
अंगणवाडी.
गांगडवाडी.
हा.
अच्छा, गांगडवाडीवरून बाबा या ठिकाणी आलेले आहेत. बाबा, कुठली भूमिका तुम्ही सादर केलेली आहे?
हो,
काय बनलात तुम्ही, काय बनलात?
गुवाडाची चायती गुवाडा.
आपण या रॅलीमध्ये थोडेफार वेगळे दिसत आहात. खरं तर कारण त्याचं कारण आहे की आपल्या हातातले शस्त्र, आपल्या शस्त्राची ओळख काय आणि आपण कुठल्या पद्धतीची वेशभूषा केलेली आहे आम्हाला सांगा.
सर्वप्रथम नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व समाज बांधवांना शुभेच्छा. त्याच्यानंतर हे कला, संस्कृती, रूढी, परंपरा हे कसं टिकवलं जाईल याचा हा नऊ ऑगस्टच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न केला जातो. त्याच्यानंतर हे आमचे सहकारी राघोजी भांगरे, त्याच्यानंतर राया ठाकर, देवजी आव्हाड, देवजी आव्हाड यांच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत. आणि जे वीर आद्य क्रांतीवीरांचे जे शस्त्र होते ते शस्त्र आम्ही या माध्यम म्हणजे माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
मंडळी, माझ्या सोबत आता आहेत वार्ड क्रमांक दोनचे सदस्य नारायण पेडेकर. नारायण पेडेकर यांनी आज ज्या पद्धतीने वेशभूषा केलेली आहे, खरं म्हणजे आज संपूर्ण गावाचं लक्ष तुमच्या वेशभूषेकडे आहे आणि खरं म्हणजे तुम्ही या कमिटीचे अध्यक्ष देखील आहात. नारायणजी, मला सांगा, हे वेशभूषा करण्यामागे तुमचा म्हणजे काय संकल्पना होती तुमच्या डोक्यामध्ये आणि ही वेशभूषा नक्की आदिवासी समाजाची कुठली परंपरा सांगते?
आज या ठिकाणी आदिवासी समाज याची संस्कृती ही नष्ट पावत चालली आहे आणि पूर्वी आम्ही पूर्वीच्या काळी आम्ही जंगलामध्ये राहायचो आणि शिकार करून ही वाघाची कातडी ती अंगावरती घालायचो आणि नेसायचो.
आमच्या सोबत आहेत आज या सर्व महिला मंडळी, या गेल्या अनेक वर्षापासून तारपा नृत्य करतात. त्यांच्यामधल्याच एक कलाकाराशी आपण बोलणार आहोत. आपण काय सांगाल?
आम्ही सर्व महिला मंडळ आणि तारपा नृत्य करतो. नऊ ऑगस्ट शुभेच्छा.
आहेत कसाऱ्या गावाचे प्रथम नागरिक, अनेक युवकांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक अ, श्री प्रकाश वीर. आपण प्रकाश वीर यांच्याकडून जाणून घेऊया की आज जो जागतिक आदिवासी दिन अ, या ठिकाणी साजरा झाला तो कशा प्रकारे साजरा झाला आणि याची अ, पुढची वाटचाल कशा प्रकारे असणार आहे.
नमस्कार. सन दोन हजार पंचवीस चा जागतिक आदिवासी दिन आमची आदिवासी समितीचे प्रमुख माझे मित्र नारायणजी पेडेकर आणि त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय एकदम चांगल्या प्रकारे नियोजन करून आदिवासी समाजामध्ये जे संस्कृती आहे त्याच्यामध्ये दपटे नाच असो, कापडी नाच असो, पोवाडा असो, असे विविध संस्कृतीचे कार्यक्रम नियोजनबद्ध करून इतर जाती धर्माच्या लोकांना सुद्धा आजच्या दिवशी आनंद घेता येईल असं एकदम चांगलं नियोजन करून सर्व आदिवासी बांधव आज संपूर्ण देशामध्ये आजचा हा दिवस साजरा करत आहे. त्याच पद्धतीने कसाऱ्या गावामध्ये आजचा हा आदिवासी जागतिक दिन साजरा होत आहे आणि या कार्यक्रमाला ग्रामपंचायत कडून एक चांगली स्वच्छता मोहीम राबवून भरपूर सहकार्य करून नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. मी सरपंच या नात्याने आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या आदिवासी समाजालाच नव्हे सर्व जाती धर्माला आजच्या शुभेच्छा.
मंडळी, आपण सकाळपासून या रॅलीचं थेट प्रक्षेपण करतोय. अ, या रॅलीमध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे जे सुद्धा आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. अ, मित्रा, अ, काय सांगशील तू, अ, कोणाची वेशभूषा केलेली आहे?
आज पूर्वीचे जे बंडकरी होते, जे आपले गरीब जे बांधव होते, त्यांना त्यावेळेस खायला पण काही नसताना जे आपले राघोजी भांगरे त्यांचे जे सहकारी हे लोकांना जे आपले यांच्याकडे जे मुनी वगैरे होते त्यांना लुटून आपल्या गोरगरिबांना ना अन्न पुरवत होते. ती माझी वेशभूषा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय जवाहर.
तुमच्याकडे ही जी गन आहे ही ओरिजिनल गन आहे की अ, काय सांगा?
आता ही ओरिजिनल गन आहे, पण याच्यामध्ये प्रकार आहेत.
एक जर बदली आपण जर ठासणीची, तर ठासणीची असते, तिला पाईप वेगळा असतो आणि हा साधा पाईप आहे. तर ही साधी गन आहे एक मनोरंजन म्हणून.
अच्छा, आपण प्रेक्षकांना दाखवू शकतो ही जी यांच्याकडे ही जी गन आहे ही फक्त मनोरंजनासाठी यांनी या ठिकाणी वापर वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कुठले.
कमल अग्रवाल, व्यापारी मंडळ अध्यक्ष कसारा. आज हा फार आनंदाचा दिवस आहे. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त पूर्ण व्यापारी मंडळ कसारा व माझ्या अग्रवाल परिवारातर्फे संपूर्ण आदिवासी समाजाला खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात शहरनामा. आज माझ्या सोबत आहे सर्वोत्कृष्ट वेशभूषा करणारे सोमनाथजी डगळे. आपण त्यांना विचारूयात की हे आदिवासी संस्कृतीचा हा उत्सव कशा पद्धतीने साजरा होत आहे.
प्रथमतः सर्वांना जय आदिवासी. उपस्थित सर्व प- पत्रकार बंधूंना आणि सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी आम्ही दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन हा साजरा करत असतो. याही वर्षी आम्ही आमच्या सहकुटुंब सहपरिवारासह या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेमध्ये आम्ही हा उत्सव साजरा करत असतो आणि फुल जोशमध्ये आम्ही या पुढच्या वर्षी नाही येणाऱ्या वर्ष वर्षात आम्ही तो साजरा पुन्हा पुन्हा करत राहू. धन्यवाद.
प्रथम मी सागरी सांगळे आणि नितीन नाडेकर शहरनामा पत्रकार यांचे मी आभार मानतो. आणि आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस या ठिकाणी बाहा अग्रवाल विद्यालय पासून मिरवणूक निघाली ती बँक ऑफ महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक, आद्यकरण राघव राघोजी भांगरे चौक आणि या मिरवणुकी सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पंचशील नगर या ठिकाणी झाले. त्यामध्ये भरभरून कसारा व कसारा विभागातील आणि राजकीय, धार्मिक, शैक्षणिक आणि सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी मोलाचे सहकार्य केले आणि अतिशय शांततेत आणि गा- रॅलीला कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता ही रॅ- रॅलीची सांगता झाली इथे. धन्यवाद. जय भीम, जय आदिवासी.
आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आदिवासी जागतिक दिन. सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडे सहा वाजेपर्यंत जी आदिवासी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं दर्शन आज कसारा गावामध्ये सर्वप्रथम खूप मोठ्या जल्लोषाने दाखवण्यात आलं, सादर करण्यात आलं. या जल्लोषामध्ये अनेक जाती धर्माचे लोक सहभागी झाले आणि सर्वांनी, सर्व राजकीय धार्मिक क्षेत्रातील पत्रकार असो, पोलीस यंत्रणा असो, सर्वांनी व्यवस्थित सहकार्य करून तरुण वर्ग यंदा खूप मोठा उत्साहाने सहभागी होता आणि त्यांनी खूप आपली संस्कृती मोठ्या आनंदाने साजरी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केले. अतिशय आनंद वाटला की असा उत्साह जागतिक दिन माझ्या आठवणीमध्ये दोन हजार पंचवीस हा पहिला झालेला असेल की त्याच्यामध्ये दपट्यानाचा असो, कांबडणाचा असो, तुमचा अं, लेझिम पथक असो आणि बोहाड्याचा कार्यक्रम, हे सर्वात द- म्हणजे लोकांना असे भावलेले कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आले आणि सर्वांनी सहकार्य केलं. कुठल्याही गालबोट न लागता ही या आजच्या कार्यक्रमाची सांगता डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी या कार्यक्रमाची सांगता झाली. त्याबद्दल मी सरपंच या नात्याने सर्व नागरिकांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार. जय भीम, जय आदिवासी.